नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 3, 4, 5 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात जबरदस्त पूर्वमोसमी पावसाचा अंदाज काही भागात जोरदार, काही भागात मध्यम हलका, तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. आणि चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. यंदा मात्र मान्सून 2 दिवस आधीच अर्थात 30 मे 2024 या तारखेला केरळमध्ये दाखल झाला असून सध्या मान्सून तमिळनाडू आणि कर्नाटक राज्यात देखील दाखल झाला आहे. परंतु मान्सूनने अजून कर्नाटक आणि तमिळनाडूचा संपूर्ण भाग व्यापला नाही. तर 3 आणि 4 जूनच्या दरम्यान या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला असून मान्सून लवकरच गोवा, मुंबई आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पुढील आठवड्यामध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर त्यापूर्वी महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता मध्यम हलका, काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 3, 4, 5 जून 2024 या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून भारताच्या पूर्व भागातही मुसळधार पावसाची शक्यताही विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, भुवनेश्वर या भागात असून रायपूर, कांतमल, कोरबा हलका मध्यम पाऊस राहील. राऊरकेला, कोलकाता, राजशाहीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा अंदाज दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातही जोरदार पावसाचा अंदाज विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, औरस, विंगुळा, म्हापण, कुडल्लाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण आसपासचा बहुतांश भाग या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे उत्तर भागामध्ये कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटी, मुरगुड, बिद्री, कापसी इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी इथे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, बिद्री, जैनवाडी, सल्लगा, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगूळ, जितवेल, किनी, कोडाली, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विजयदुर्ग, राजापूर, रेपटण, वडापेठ, पूर्णागड, लांजा इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये बेलकड, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माकंजन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मलकापूर, कोकुडलाई मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची, तासगाव, आष्टा, रामपूर, पलूस या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, चिकोडी, रायबाग, इडकल, देवणकाठी, अतनी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरांगी, दागलपूर, बिलर्जत, कानामडी येथे मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे गेरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. खर्डी, मौद बुद्रुक, दिघाची आणि म्हसवड, पिलबी, बेलापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुळबेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, शंख, जालकी, दुधानीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर वाढलेला असून वडोला, तांदवाडी, मोल, अंगार, करकंब, बेमले, टेंभुर्णी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. परंडा, खोंडे, सेलसेस, वांगी, केरन, भिगवण, केटूर, बिगंडोड, राशीन, कर्जतलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लाटे, फलटण, बराड, खंडाळा, आद्राकी इथे मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि निंदाल, दहिवाडी, कोरेगाव, रहिमतपूर, औंध, पुसेवली, मायणी, विटा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, मेढा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसटोपोट, लोटे, चिपळूण, खेड, चाकदेवलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाई, खंडाळा, लोणार तसेच महाबळेश्वर मध्यम स्वरूपात राहील. बोर, शिरोळ, वेहाले, गोरेगाव, माडवर्धनलाई मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लवासा, जिटे, रोहा, नागोठाणा इकडे मध्यम हलका तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावळे या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तर भागामध्ये मंचर, नारायणगाव, जुन्नर, ओतूर, आंबेगावलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राशीन, कर्जत, पडेगाव, दौंड, श्रीगोंदा, बिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, अहमदनगर, कुटगाव, बालवानी, पारनेर, मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, भक्तापूर, भगूर पातळीलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि देवळी, प्रवरा, राहुरी, वडोला बर्वा, बनास, नेवासा येथे हलका मध्यम बऱ्याच ठिकाणी राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, लोणी, संगमनेर, अकोला हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागाकडे पावसाचा जोर हलका मध्यम राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, कर्जत, रायगड जिल्ह्याचा परिसर या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जसे चोंडी, पेण, पिंजारी, शिरोळ, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर इकडे हलक्या सऱ्यांचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई, विरार, उंबरपाडा, शहापूर, पिलवी इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, परळी, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, वाणेगाव, कासाक रोडला हलक्या सरींचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, वैशाला, खर्डी आणि सम्राट गुंडा, शिवाले, वैशाखरे, मध, जुन्नर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला, संगमनेर, तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिकला हलक्या सरींचा अंदाज आहे. मंजूर, निमगाव, सिन्नर तसेच लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, ममदापूर, मनमाडला हलक्या सरींचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, ओझर, कळवण, देवळा, मालेगाव, मालगाव, नांद्राणे येथे हलक्या सरींचा अंदाज राहील. तसेच धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अरबी, बोकरूड, धुळे, अंजन हलक्या सरींचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हातनूरला हलका मध्यम राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, बिडकिंग, गंगापूरला हलका मध्यम राहील. सनवसी, पिंपरी, काचूर, पाचूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकीपाल, पैठण, दहेगावने, भक्तापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, उमापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मंगळूर, रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, काचूर पाचूरला मध्यम हलका राहील. आणि जालना, गोलापांगरी, बदनापूर तसेच दाभाडी, हंसाबाद, देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाजा बीड, करकंब, अमळनेर तसेच जामखेड, काडा, चौसाळा, यलमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. माजलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठला मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
धारूर, केजलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर वाढेल असून कळंब, तारकेटभूम, पातुरकडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाराशिव, येडशी पेठ, कामेगाव, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. नळदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला आसपासचा परिसर, वडकरी, अलूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून औराद शहाजानी, अचोला, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल इथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किंतोट, शुरांतपाल, औसा, भाडा, खोंड तसेच मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तसेच परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर बघितला असता मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, आष्टीला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड, पेटुंबरी आणि लगतचा परिसर खोंडलवाडी, धर्माबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पूर्व भागाचे जोर वाढलेला असून हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मुळचुंदी इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहुरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी ते मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बीबी, लोणार, मेहकर, डोंगावला मध्यम हलका पाऊस राहील. कुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा आसपासचा परिसर, अनवा, अजंठा हलक्या सरींचा अंदाज राहील. उत्तरेकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अंदोणा, पातुर्डा, मासराखेड, अदुल बुद्रुक हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या या भागात राहील. तसे अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर बाजार इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा हलक्या सरींचा अंदाज आहे. कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी, घाटंजी, करंजीला हलक्या सरींचा अंदाज राहील. रुई, जवई आणि डिग्रस, साक्रीलाही हलका पाऊस राहील. पुसद, खंडाळा, चोंडीला मध्यम स्वरूपात राहील. मागाव, माहूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच पांढरकवडा, पेंढारी, मोहाडा, घाटंजी, करंजी, जामोडा हलक्या सरींचा अंदाज राहील. भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बीके, चंद्रपूर जिल्ह्याचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर या परिसरात राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, गोतंगाव, अडेल इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.